कुठे चालली बोट? वेंगुर्ल्याला. झोकाची काय पद्धत आहे, रिवाज? हो वा वा, केस असे पुढे घ्या. महिलांच्या शॉपिंगची पूर्ण सुविधा. अच्छा आहे. इथून खारेगाव नाका ते हिरादेवी मंदिरापर्यंत ही जत्रा आहे. हाय नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांना स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्ताच मी बाहेरनं आलो, संध्याकाळचे सात वाजत आले. हां येस, सात वाजत आलेत. तर आता मी बाहेरनं आलो आणि आता आमची परत बाहेर जायची तयारी सुरू आहे. म्हणजे मी, अक्षता, आर्या आम्ही सगळे चाललो होते आपल्या खारेगावातील जत्रेला. येस, आज आहे खारेगावातील जत्रा, हिरादेवी देवीची जत्रा आणि जरीमरी आई देवीची जत्रा. तर ह्या देवींच्या जत्रा आज असतात आणि ही जत्रा दरवर्षी बुद्ध पौर्णिमेलाच असते. आणि जत्रा तर सकाळपासूनच सुरू आहे जत्रेचं सर्व. तर आता आम्ही संध्याकाळचे निघालो आहोत आणि संध्याकाळची जत्रा बघण्याची मजा जरा वेगळीच असते. तर जास्त वेळ नाही घालवता निघूया आता आपण. म्हणजे अक्षता आणि आर्या रेडी होत आहेत, मला पण रेडी व्हायचं आहे. मी जस्ट येऊन जरा फ्रेश झालो, थोडासा नाश्ता वगैरे केला आणि आता निघायचं आहे. चला तर मग निघूया आणि आज जत्रेचा आनंद घेऊया, मस्त जत्रा एन्जॉय करूया आणि जत्रेत काय काय ते पण पाहूया. चला तर मग आत्ता आम्ही आलो होतो खारेगाव नाक्यावरती. मी आणि अक्षता आम्ही दोघे पण आलो आहेत. आणि आता इथून सुरू होते ती आपली हिरादेवी मातेची जत्रा. त्या जत्रेत फेरफटका मारायला तर आपण आलो. थांबा तुम्हाला दाखवतो. हे बघा, पूर्ण जत्रा आहे आणि इथून खारेगाव नाका ते हिरादेवी मंदिरापर्यंत ही जत्रा आहे. आणि रस्त्याच्या दोन्ही तर्फा आहे बघा, दुतर्फा लोकच लोक आहेत. आणि संध्याकाळचे साडेसात वाजता ही गर्दी आहे. अजून थोड्या वेळाने आला तर अजून गर्दी वाढेल आहे जत्रेची. हा इल्लू इल्लूचा फॅन बघ, छोटा छोटा. अरे वा, कैसा है ये? तीन सौ का. हाँ, हवा जाम लगते, हवा मस्त हवा लगते. इसमें क्या मोबाइल का पिन लगता है ना, चार्जर? ओके.
अच्छा है. उसमें स्पीड भी है क्या? छोटा कम ज़्यादा करने का. अच्छा है. बघताय शॉपिंगसाठी बऱ्याच गोष्टी आहेत इकडे, बऱ्याच खेळणी लेडीजसाठी तर मजा आहे.
हम्म.
लेडीजच्या शॉपिंग तर खूप आहे. आणि आता हा हा हा
खाओ पिओ शॉपिंग, खाओ पिओ शॉपिंग करो घर पे.
हा खाओ पिओ शॉपिंग करो और घर पे जाओ. जस जसं पुढे येईल तसं तसं गर्दी वाढत चालली आहे जत्रेची. आणि वा बघा मोठा पाळणा वगैरे आहे. आता वाटतंय ना जत्रा इकडे आल्यावर, पुढे आल्यावर तर फुल गर्दी आहे आता.
हम्म.
अक्षता काय बघते? चप्पल्स कशा आहेत ग?
दीडशे.
दीडशे दीडशे रुपये चप्पल्स आहेत जत्रेत.
चल.
उषा वगैरे बघ. हा बघ वाघ आहे. कसा आहे मित्रा? दोनशे वीस रुपये. हे काय आहे? रेडियम.
हा, ते स्टार वगैरे मून चमकेगा ना.
म्हणजे अंधार झाला की पूर्ण स्टार दिसणार का? लाईट घेऊन ते केली की स्टार. हे बघ अक्षता, काय पाहिजे? हा पेठा पण आहे. पेठा कसा आहे? चाळीस रुपये पाव किलो. हे घ्यायचं का खाजं?
शंभरला छान आहेत.
कुठली पण घ्या, शंभर रुपये.
आता लग्न सराई येते ना, हे बघ हा पण छान आहे.
हा ह्यांचा एक जाम कालर असतो, पण ह्याच्याशिवाय जत्रा जत्रा वाटत नाही. झाले अक्षता मॅडमची आमच्या शॉपिंग सुरू झाली. कामाच्या वस्तू दिसल्या ना.
तो देना चाहिए.
कसं आहे विचार त्यांना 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 किती?
दीडशे.
दीडशे रुपये. मस्त आहे, चांगले आयटम. केस कमी असेल तर केस काय केस? हा केस बघ, हा चाळीस आणि सत्तर रुपयात मोठी मोठी लांबडी लांबडी केस. महिलांच्या शॉपिंगची पूर्ण सुविधा.
अक्षता कुठे आहे बघा, इकडे शॉपिंग करत.
रडू दे त्याला.
हा बघा, भारी आयटम आहे हा.
अरे पूरे घोड़े पूरे बम्बई में
घ्यायचा का?
चल काय करायचं बघ.
बहुत भारी लग रहे हैं सर, अभी बता रहा हूँ.
भारी आयटम लागतो मस्तपैकी. हा बघा, असा दिसत असेल उजेडात. हा बघ.
इधर देखो बहन जी, इधर देखो.
ओ वा वा, केस असे पुढे घ्या.
अरे अरे बेटा डरो मत, इधर आ जाओ.
नाही नाही नाही.
अरे नहीं डरने का, इधर आओ बेटा. अरे मेरे आप मेरे बच्चे सरीका हैं, इधर
हे लीजिए. हे बघा कशी वाटतंय. हे बघा, हे बघा, हिला तरी सूट होत आहे.
पूरा रियल दिख
हा
के सब लगा सकते हैं.
एकदम रिअल केस वाटत आहे. कसं आहे?
दो सौ बीस का सर, ले लो, कम करके दे दूंगा.
दोनशे वीस रुपये. रिअल सारखे वाटत केस.
ग्यारह सौ का है ये, वेट के हिसाब से रेट देता हूँ.
हे स्टील आहे काय?
हो स्टील घ्यायची आहे कढई.
स्टील आहे. किती रुपये म्हणतात?
ही चौदाशे आणि ग्याराशे.
नहीं, ये तेरह सौ ग्यारह
ही अकराशे आणि ती तेराशे रुपये.
फिक्स रेट नहीं है.
बघा भांडी पण आहे जत्रेत, जर्मनची भांडी आणि स्टीलची भांडी.
भैया कार नाही चल.
हे कसे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपये. काय आयलायनर काय आहे?
लिपस्टिक आहे ना?
लिपस्टिक आहे. ओके, कोणती पण पन्नास रुपये. तर जसे आम्ही पुढे पुढे चाललोय मंदिराच्या दिशेने ना, गर्दी वाढतच चालली आहे.
ए वाव, हे बघ ना काय छान चप्पल आहेत ना.
हं.
कैसे?
तीस रुपये काठी, मतलब ही पूर्ण.
हा ही पूर्ण काठी अशी.
ओके, एक काठी तीस रुपये, ही एक काठी तीस रुपये आणि ते छोटे छोटे वीस रुपये,
ऑरेंज.
छोटे छोटे वीस रुपये
घेऊ का रे?
आणि हे दहा रुपये. या मस्त मस्त काट्या आहेत फुलांच्या आहे, फुलं आहेत ॲक्च्युली.
तिकडे
गणपतीच्या वेळेला वगैरे ना वापरायला चांगले आहेत, डेकोरेशनसाठी खूप छान आहे. बॉटल कसे आहे मित्र? शंभर रुपयाच्या तीन आहेत.
चांगले येते ना?
बघ ना, चेक. जीपे आहे का रे? चला, जीपेची पण सुविधा आहे. घेतल्या ना बघू. तीन बॉटल शंभर रुपयाच्या तीन. आणि आमच्या शॉपिंग चालू आहे जत्रेतले, अजून अजून मंदिरापर्यंत पोहोचलो नाही, तोपर्यंत बऱ्याच शॉपिंग करते अक्षता पण, आणि आर्या पण आली आहे बघ.
बघा आर्या आली आहे आणि काय आर्याची फ्रेंड आहे, दोघी जणी आल्यात, जॉईन झाल्यात आपल्याला.
काय पाण्या बेण्या
बघा, मोर पंख आता पडले, मोर पंख.
छान वाटतं ना.
हा छान छान असे मोर पंख बघा कसे आहे ते.
पन्नास एक.
पन्नासचा एक. मेहंदीचे छापे, मेहंदी हे बघा, सर्व आर्टिफिशियल फुलं, भारी भारी. कसं आहे दादा हे? दोनशे रुपये. हे पण दोनशेच का? दोनशे दोनशे रुपयाचं आहे. फुलांची रोप आहेत, आर्टिफिशियल आहे. करंजी, मोदक, हे बघा असे साच्याचे बघ आयटम बघ बनवून ठेवलेत. समोसा पण साचे आहे तिकडे, मस्त आयटम. कसे आहे ते? साठ रुपये, साठ रुपये, शंभर रुपये साईज प्रमाणे. आणि हे आपलं पाठीमागे आहे, हे जे आहे हिरादेवी मातेचं मंदिर आणि याच देवीची जत्रा आहे आज खारीगावातली, खारीगावाची जत्रा आहे. आणि बघा पूर्ण जत्रा भरली आहे सगळीकडे. आणि लाईन बघा किती आहे ओटी भरायला देवीची लाईन बघा, पूर्ण लाईन आहे. दादा ही जोकाची काय पद्धत आहे हो?
हा, लोकांची पद्धत हेच आहे का कोणी लहान मुलांसाठी नवस करतात, येणाऱ्या मुलांसाठी किंवा झालेली मुलं आहेत त्यांच्या आरोग्यासाठी, रक्षणासाठी ते नवस करतात या देवीला दरवर्षी.
जोकाची काय पद्धत आहे रिवाज? दरवर्षी
हा, जर या वर्षी नवस केलं तर पुढच्या वर्षी ते येऊन
फेडायला फेडायला येतात ते झालं तर
कोणी फळांनी जोखतो, कोणी पेढ्यानी जोखतो, कोणी नारळाने जोखतो, अशी पद्धत आहे.
ओके. आणि हे सकाळच्या वेळेला जास्त असतं का?
सकाळी वेळ जास्त असते, दहा ते जास्त असतं दोन वाजेपर्यंत असतात.
दोन वाजेपर्यंत असतं,
त्यानंतर मग बाकी इतर लोक येतात, पण सकाळी जास्त गावले असतात.
बरोबर. गावाला बघा ह्याच्यामध्ये ना देवीला नवस बोललेला असतो आणि त्याप्रमाणे इथे येऊन ना लहान आपलं जेव्हा मूल होतं ना त्याला येऊन इथे जोखतात देवीच्या जत्रेच्या वेळेला. हे बघा, बघा आणि या बाजूला दुसऱ्या तागडीत ते नारळ नारळाने जोखलेलं आहे.
आणि अशा प्रकारे आमचं मस्त आता हिरा देवीचं दर्शन झालं आहे. दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय बाहेर. छान दर्शन झालं काय का. आणि तिथे जोखण्याची जी पद्धत आहे लहान मुलांना वगैरे ती पण आपण पाहिली. चला अजून जत्रा फिरायची बाकी आहे, अजून बरंच काय काय बाकी आहे. आता आम्ही आलो आहे ते छोट्या मोठ्या सगळ्यांच्या आवडीच्या ठिकाणी. हे बघा मागे मोठे मोठ्या पाळणे राईट. आणि आर्या आता कुठे बसणार आहे? ब्रेक डान्स मध्ये बसणार आहेस ना आर्या? आता ब्रेक डान्स मध्ये बसणार आहे, ब्रेक डान्स करणार आर्या. आर्या आर्याची हालत खराब. हे मोठा वाला जायंट व्हील आपल्या एका फ्रेम मध्ये पण नाही एवढं मोठं जायंट व्हील. आता बनवतो पोटॅटो ट्विस्टर. आणि आता ना छोट्याशा राईड मध्ये ना अक्षता बसणार आहे मस्तपैकी, बस ना. नंतर मग तिला असं आपल्याला पकडून आणावं लागेल बाहेर. चक्कर चक्कर. आर्या गेली आहे बसायला, आर्या एन्जॉय करते. चालली दुसऱ्या राईडला. एक मिनिट, आहे का जागा आहे का? हाय, बघा आता आमच्या बरोबर जॉईन झाले साची जत्रेत. काय बघते भावले?
ऑल टाइम फेवरेट माझं.
बघा बघू, मस्त आहे ना?
हम्म.
कशी आहे ती? विचार तिला.
एक सौ बीस रुपया.
एक सौ बीस रुपया कोणसा बी लो. आणि आत्ता आपण येतोय ते लहान मुलांच्या आवडीचं ठिकाण. यस, लहान मुलांच्या आवडीचं ठिकाण. इथे आहे सर्व लहान मुलांच्या राईड, पाळणे. हे बघा, एरोप्लेन राईड. हे बघा, आता साची कुठे चालली? याच्यात चालली साची? होय, अ, नौटंकी नौटंकी की दुकान देखो. ए नौटंकी मास्टर इकडे बघ.
अगं तिकडे कोणाला दाखवतेस?
ह्याच्यात चालली आता साची. साची चालली या पाळण्यामध्ये.
हाँ मॅडम कुपन, ओ मॅडम कुपन, कुपन दो.
ए हळू बस, हळू बस, ए हळू बस. हाय हाय कर, हाय कर, हाय साची.
मी पोटात गोळा आला.
साची मजा आली? ओ, ओ. आता काय, आता काय? आणि आता साची कशात बसली तू? बोट मध्ये. साची बोट चालली आहे ना बरोबर? कुठे चालली बोट? वेंगुर्ल्याला. वेंगुर्ल्याला चालली बोट. अरे वा, जोरात हलते तुझी बोट. घट्ट पकडा, पाणी आहे बाजूला, पाणी उडवू नको. बोट आहे ना पाण्यातली. पूर्ण जत्रा फिरली आहेत पण अजून शॉपिंग चालूच आहे. हे बघा. हम्म, चांगलं आहे.
तो बा काढत होते ना खाली.
तर आवाज येतोय का तुम्हाला आमचा माहित नाही, पण अशा प्रकारे आमची जत्रा मस्तपैकी फिरून झाली आहे. देवीचं दर्शन पण मस्त झालं हिरा देवीचं. आणि अक्षताने बरीच शॉपिंग पण केली आहे, तुम्ही बघितली. जत्रा म्हटलं आणि शॉपिंग तर होणारच. तर साचीचा गेम्स पण बघितले तुम्ही. साची पण जरा मस्तपैकी पाळण्यामध्ये वगैरे बसली आणि आर्याने पण आपलं मस्त राईड्स वगैरे एन्जॉय केल्या. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा आपला जत्रेचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच व्हिडिओ आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये होतो. पण टेक केअर, बाय बाय.